प्रत्येक युद्धात हल्ल्याला प्रतिहल्ला करणाऱ्या योद्ध्याची वाहवा होत असते. तोच त्या युद्धाचा खरा नायक असतो. बाकी दिवसभर विदेशी हल्ल्याचा मारा झेलणारी, सर्व पुढे नायक ठरणाऱ्या योद्ध्यांचं संरक्षण करणारी तटबंदी तिथंच असते. स्थितप्रज्ञ. जसजसा हा गौरवशाली युद्धाचा इतिहास पुढे सरकतो तसतसे योद्धे कालवश होतात. मात्र या गौरवशाली इतिहासाच्या खुणा सांगणारी, तोफगोळ्यांच्या खुणा दाखवणारी तटबंदी तशीच असते. ती या इतिहासाची साक्ष देत असते. त्यावेळी या तटबंदीचं महत्व उमजतं. ही तटबंदी नसती तर आपले हे गौरवशाली योद्धे पराक्रम गाजवू शकले असते का, असा प्रश्नही आपल्या मनाला शिवून जातो. Rahul Dravid ही अशीच अनेक तोफगोळ्यांच्या खुणा घेऊन जगणारी ऐतिहासिक भिंत आहे. भारतीय क्रिकेटच्या इतिहासात आपल्या संयमी खेळाच्या बळावर दीर्घकाळ अधिराज्य गाजवणारा अवलिया. कसा होता राहुल द्रविडच्या the wall बनण्याचा प्रवास, जाणून घेऊया. अकरा जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तर या दिवशी मध्य प्रदेशातल्या इंदूर इथल्या सामान्य कुटुंबात राहुलचा जन्म झाला. राहुल शरद द्रविड हे त्याचं पूर्ण नाव. त्याचे पूर्वज तामिळनाडूच्या तंजावरचे अय्यर होते. जॅम आणि प्रिझर्वेटिव्ह बनवणाऱ्या एका कंपनीत राहुलचे वडील नोकरी करायचे आणि त्याची आई पुष्पा या बंगलोरच्या विश्वेश्वरय्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आर्किटेक्चर या विषयाच्या प्राध्यापक होत्या. राहुल आणि विजय हे दोन्ही भाऊ मध्यमवर्गीय वातावरणात मोठे झाले. बेंगलोरच्या सेंट जोसेफ स्कूलमध्ये राहुल शिकत होता. क्रिकेट खेळण्याची आवड लहानपणापासूनच होती. शिकत असताना त्याच शाळेच्या क्रिकेट टीममध्ये तो सहभागी झाला.
Sample complete. Ready to continue?